जल्लोष आहे, सामान्य कार्यकर्त्यांचा आनंद आहे, लाडक्या बहिणीचा आनंद आहे, वारकऱ्यांचा आनंद आहे. पूर्ण तालुक्याचा विकास केला आहे, त्या विकासावर विश्वास ठेवला, त्या विकासावरती दिलेली मते, त्या विकासाचा विजय. आदरणीय कथोरे साहेबांनी जे कार्य केले त्या कार्याचा विजय. त्यांनी जे कार्य लोकांपर्यंत पोचवलं, सर्वसामान्यांपर्यंत पोचले, त्यांच्या दुःखासुखामध्ये गेले, त्याच्या त्याचा हा विजय. सामान्य माणसाचा नेता म्हणजे आमदार कथोरे साहेब, म्हणून विजय झाला त्यांचा.
ते कॉन्क्रीट करा, सगळं व्यवस्थित, माती दिसत नाही, अजिबात काही दिसत नाही, एकदम क- चकाचक रस्ते. आणि आरोग्य व्यवस्था सगळी छान आहे, व्यवस्था चांगली आहे, एकदम मस्त आहे व्यवस्था चांगली आहे.
आरोग्य व्यवस्था कशी आहे मुरबाडची?
सगळ्या गोष्टीवर साहेबांचं लक्ष आहे, एकदम बारीकपणाने लक्ष आहे. काय चूक झाली तर लगेच सांगतात आम्हाला.
हा लीड ल पन्नास हजाराच्या पुढे आपला राहणार आहे आणि पन्नास हजाराच्या वरतीच आपण लीडने ही निवडणूक जिंकत आहोत. आणि खऱ्या अर्थाने आपण विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढत होतो आणि खरोखर ह्या विजयाचं श्रेय पूर्ण मतदारसंघातील मतदारांना जातो आहे, महिलांना जातो आहे. या स सर्व समाजाच्या लोकांना इथे मी त्यांचं अभिनंदन करतो आहे. खऱ्या अर्थानं मुरबाड शहरातील लोकांना जो विकास केलेला होता साहेबांच्या माध्यमातून, तो आज खऱ्या अर्थानं एक विजयाच्या निमित्तानं आपल्याला इथं पाहावयास मिळत आहे. भारतीय जनता पार्टीचे आणि युतीच्या महायुतीच्या या भारतीय जनता पार्टीचे उमेदवार किसनजी कथोरे साहेबांचा आज हा विजय सर्व सर्वच जनतेचा विजय आहे.
हो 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 नानासाहेब ताटं बरं.
मुरबाडमधलेच आहात का तुम्ही? मग सुभाष पवार सुद्धा मुरबाडमधलेच आहेत, तुम्हाला ते का, म्हणजे ते एक नवीन चेहरा येत होता तर ते का नको आहेत, काय वाटतं?
साहेबांच्या माध्यमातून खूप विकास कामं इथं झालेली आहेत आणि त्या अनुषंगाने भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून इथे जो काही मतदार आहे त्यांनी हा कौल दिलेला आहे. पहिलेही इथे पवारांचे पवार इथे आमदार होते, परंतु त्यांनी जो काही दहा पंधरा वर्ष इथे स सत्ता भोगली त्याचा उपयोग कुठल्याही प्रकारे जनतेला, सामान्य जनतेला झालेला नव्हता. परंतु दोन हजार नऊ नंतर साहेब किसन कथोरे साहेब इथे निवडून आले आणि त्यानंतर जो काही विकासाचा झंझावात आहे तो आपण इथे मुरबाड शहरात आणि तालुक्यात पाहत आहात. याच अनुषंगाने इथे जो काही मतदार मतदार राजा मतदारांनी कौल दिलेला आहे तो विकासाच्या मुद्द्यावर दिलेला आहे.